Amravati येथील श्री आर्ट कलावर्ग व अक्षरा डिजिटल आर्टचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी 22 जून रोजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मुंबई येथे वर्षा बंगल्यावर सदिच्छा भेट दिली. माजी खासदार अनंत गुढे यांच्या सांगण्यावरून प्राध्यापक सारंग यांनी मुख्यमंत्री व त्यांच्या पत्नीचे जोडचित्र डिजिटल पद्धतीने रेखाटले. यावेळी हे जोडचित्र मुख्यमंत्र्यांना भेट देण्यात आले. या प्रसंगी आदित्य ठाकरे, अनिल देसाई, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर सुद्धा उपस्थित होते. यावेळी अमरावतीवरून अनंत गुढे, महेंद्र गुढे हे उपस्थित होते. या भेटीचे औचित्य साधून प्राध्यापक सारंग यांनी मुंबई शहरात चित्रकला व्यासपीठाच्या मागणीसाठी निवेदन सादर केले. सर्वसाधारण फोटोग्राफीला डिजिटलमध्ये रूपांतरित करून जुनी चित्रशैली जिवंत ठेवण्याचे काम प्राध्यापक सारंग हे श्री आर्ट कला वर्गातून इतरांना शिकवून जिवंत ठेवत आहे. या डिजिटल चित्रशैलीचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूने मुंबईसारख्या शहरात या कलेला एक व्यासपीठ मिळावे असे मनोगत त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर व्यक्त केले. मुख्यमंत्र्यांनी या फोटोचे भरभरून कौतुक केले व प्राध्यापक सारंग यांच्या मनोगतावर होकार दर्शविला. प्राध्यापक सारंग यांनी आजपर्यंत 850च्या वर अशा प्रकारची चित्रे रेखाटली आहेत. प्राध्यापक सारंग यांना लहानपणापासूनच चित्रकलेची आवड आहे व या विषयाला धरूनच त्यांनी शैक्षणिक शिक्षण पूर्ण केले. या शिक्षणाचा वापर करीत त्यांनी डिजिटल फोटोग्राफीचा व्यवसाय सुरू केला. टेक्नॉलॉजीच्या युगात विविध चित्रांवर संगणकाचा उपयोग करून त्याला हँडवर्कचे रूप देणे ही एक किमयाच आहे. या लुप्त होत असलेल्या कलेला पुनर्जीवन देण्याचे काम या माध्यमातून ते करतात. मुख्यमंत्र्यांना दिलेल्या भेटीबद्दल हिंगोलीचे आमदार संतोष बांगर, राज्यमंत्री बच्चू कडू तसेच संतोष खांडेकर, चेतन बोडाखे, सुधीर मोदे, रोशन पत्रे, निखिल टाले, संदीप टाले, किशोर बर्डे इत्यादींनी त्यांचे भ्रमणध्वनीद्वारे अभिनंदन केले व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी या भेटीसाठी माजी आमदार अनंत गुढे यांचे आभार व्यक्त केले. Vidarbha news bureau, Amravati.